किती वेळची वाट पाहून राहिली बाई, हा बुडा झोपाले जाईन म्हणलं. हा आता गेला बाई हा द तईचा झोपाले त्या रूममध्ये. वर झालं बाई. हा हे गेले तर माय सासरे तिकडं. हा राणीचा बापही गेला बाई, आता एवढ्या पावसात कुठं गेले ना कुठं नाही तर. चाल बाई राणीले फोन तरी करतो. हा फोन करून घेतो एक, तिले सांगतो बापा समजावून कसं करावं कसं नाही. तर मला तर टेन्शनच आलं बाई, कालपासून टेन्शन आले त्या पोरीचं राणीचं. फोन कराव कराव कराव, दोघंही जण बापले का घरीच होते, कधी करा. अजून तिच्या बापाने माहीत पडलं असतं तर अजून बोलले असते बाई तो राणीचा बाप. आ चला आता तरी करून घेतो फोन. कुठे फोन करून नाही उचलून राहिली हो बापा? उचल ना बाई व, काहून कैचा रिंग वाजून राहिली व, फोनच नाही उचलून राहिली, कुठं गेली ना कुठं नाही तर. आ, उचल. हॅलो, हा राणी वय ना? अहो राणीले फोन केला तर राणीच राहणार ना हो आई. हा तुनं कोणाले फोन लावला? मलेच लावला ना तुनं फोन? नाही केला तर राणीलेच म्हणा मी ना फोन राणीलेच केला. आ पण आता एवढी उड्डत सारखी काहून बोलून राहिली हो तू? आ माय सोबतही उड्डत सारखी बोलत, आ त्या घरच्या सोबतही तशीच वागून राहिली काहून हो? काय झालं हो? लय सांगत आलं का हो राणी तू या? माहीत पडलं वाटते माया आईले, म्हणूनच तर अशी बोलून राहिली, बोलाले एकदम रागात. काय झालं हो आई, अशी काहून एवढे रागात बोयासोबत बोलून राहिली? तुला बोलासाठी काही ठेवलंच नाही ना हो बाई आता मध्ये चांगलं. आ चांगलं बोलासाठी ठेवलं का तुले? पहिल्या घरी एवढा त्रास होता, आ सर्वाले माहीत होतं, सर्वजण म्हणत जाय बाई राणीनं लय त्रास सहन केला, आणि आता इकडं अशी वागून राहिली ना ती एकही जण वानून नाही राहिलं बाई तुले. आ वानवाले सर्वे म्हणते इले काहीच त्रास नसन म्हणे पहिल्या घरी, आ हेच अशी असन म्हणते, म्हणून हिनं पहिलं घर तोडलं म्हणते, आणि आता दुसऱ्या इथं अशी वागून राहिली म्हणते. असे बोलून राहिले सर्वे गावातले लोक नालायके. बापाले तर काही माहीतच नाही व राणे. आ त्या बाप तर भ्रमातच आहे अजून, माय पोरगी तिकडं चांगलीच आहे चांगलीच आहे, मस्त राहते, खुश आहे एकदम, त्यासोबत बोलत नाही तरी पण. आ पण त्या बापाले असं माहीत गीत पडलं ना झालं मग. आ ते येणंच बंद करते बाई, तू मेली वाचली आ तो काहीच घेणदेण ठेवणार नाही त्यासोबत राहणे. अहो चांगली राय मांगच समजावून सांगितलं मी तुले. आ का सहनशीलता ठेव बाई अंगात, थोडंसं बोलणंही कमी करायचं आपलं, थोडंसं सहनही करायचं, एवढंच नाही एकदम करायचं डोक्यावर बसायचं. आ सांगितलं होतं ना तुले मागं मी नव. आ का इकडून ऐकलं आणि इकडून सोडून दिलं? निर्मला काकून सांगितलं असन तुले नाही, त्याच्या घरी भांडणं झाले ना तर मग निर्मला काकून सांगितलं असन तुले येऊन, ई तसा आपल्या घरी आहे का नाही आई?
ते कोणही सांगो मले, निर्मला बाईनं सांगो या रोशनीनं सांगो का रोशनीच्या मायनं सांगो, तुले त्याच्याशी काय करा लागते? तू तुईवाली चूक पाय ना. आ सुधर ना स्वतःले, स्वतःले सुधर, स्वतःत बदल कर, नाही तर अशी वेळ येणार ना ते वर का इच्छी जाशीन आणि तिची जाशीन बाई. हा लक्षात ठेव तू, लय डोक्यात चालली बाई माय आल्या आता राणे तू. बाई मी काहीच नाही बोलली ना, मी खरंच सांगत आहे तुले, काहीच नाही बोलली मी. श्वेताताईसोबत बोललीच नाही मी, एकही शब्द म्हणलं नाही मी श्वेताताईले काहीच. हा कोणाला काहीच बोलली नाही मी, फक्त एवढं राज रोशनीनं म्हणलं बा, हे मी न सांगितलं सागर जवळ, सागर नाही इकडं लावलं. हा इकडं फोन करून हा तुमच्या बायकोनं असं सांगितलं आणि तसं सांगितलं, आता त्याच्यात काही माई गलती आहे का? आ माझ्या तोंडातून निघाली गोष्ट, आता मी नाही बोलत आहे श्वेताताईसोबत. आ आता मी म्हणलंच तरी पण जाऊ द्या जाऊ द्या, बोलतो मी बोलतो मी, हा बोलीनच आता, बोलणार नाही तर काय. पण एवढं एवढ्या गोष्टीचं एवढं थोडी लावून घ्यावं लागते, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं. नंदेचं लग्न इथं जुडलं ना बाई, तेव्हाच वाटलं मला असं काहीतरी होईनच बा म्हणून. आ आता इकडली पोरगी तिकडं आणि तिकडली पोरगी इकडं म्हटल्यावर आ हे तर सुरुवातच आहे, पण आपल्या हाती होतं नाही ना बाई ते जुडवणं आणि तोडणं. त्या सासऱ्याच्या मित्राकडून जुडवणं आलं ते लग्न सोयरी करण्यात. हा माया हाती असतं तर मी तर जुडून असतं दिलं व, कारण की ते शकुनीबाई धडाची नाही आहे. आ ते बी तशीच आहे. आणि मग आणि ते पोरग पोरग बरं आहे म्हणा, पण ते मोठावाला आहे घनश्याम तो ते तोय बरं आहे, शकुनीबाईचाच प्रॉब्लेम आहे. आणि तूही ननद पाय आता इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावते. आ पाय तो म्हटलं तर तूही काही तेवढी गलती आहे नाही. हा हाय तर त्या नंदेचीच, पण आपल्याला म्हणता येत नाही ना आता. मग मी तेच म्हणत आहे, माझ्या नंदेनं श्वेताताईनं इकडली तिकडं लावायला नाही पाहिजे. हा आता प्रत्येक घरी होते ना नवऱ्या बायकोचं, आता त्याचं आता नवीन नवीन लग्न आहे म्हणून नाही सामोर जाऊन होणारच नाही का? मी म्हणतो वहिनीचं ना भावाचं कायले सांगायला पाहिजे मी माय मैत्रीणजवळ स्वे रोशनीजवळ, मग मी मला राग नाही आला का म्हणून मी बोलली नाही त्याच्यासोबत. अव तर तिचं जरी चुकलं असल तर तू ना मोठं मन दाखवायचं ना, वहिनी होय ना तू मोठी, हा मोठी आहे ना तिच्यापेक्षा वया नाही मोठी आहे आणि माना नाही मोठी आहे. आता तुझ्या सासूले राग नाही येन का वही पोरीसोबत बोलत नाही हा तर राग नाही येन का? आता मायवाल्या पोरीसोबत माई जर सून बोलत नाही तर मला राग येन. हा चुकी कोणाची असो आपण थोडंसं समजून घ्यायचं. हा काय ले आता पाय बरं तू नाही एक शब्द म्हणला तर सर्व इकडं झगडे लागले, त्या रोशनीचे झगडे लागले, त्या नवरा बायकोचे, ते तर पहिलेच भानगोडे आहे. पण आता नाव हा तुयामुळे लागलं झगडा त्याचा, तर नाव तर तुयाच झालं ना, नाही तर काही त्याचे काही तसे काही झगडे होतच नाही. पण निर्माला बाईले म्हणाल झालं ना तू या बोरी पुढं म्हणून. आ सांग बरं मग, आ सांगाले जाऊ दे ते गोष्ट. तू कानी तुले सांगतो एवढुल्या एवढुल्या गोष्टीचं नाही का मोठी नको करत जाऊ राणे. आ सोडून देत जा आणि तिच्यासोबत बोल, त्या नंदेसोबत. ते काय एवढी समजदार नाही आहे बाई, आता लग्न झालं पोरगी बारगी आहे ते.
मी मानानं जरी मोठी असन नाही तरी कोणी मानत नाही हो मले. आ ह्या स- सागरजीच्या दोन्ही बहिणी मले उलट सुटत काही बी बोलत राहते. आ असं वहिनीसारखं वागतच नाही माझ्यासोबत. आ आणि आईचं तर सोडून द्या म्हणा, त्या तर सासूच होय. मग मले राग नाही येन का हो आई? राग याले सांग बरं तू. अहो बाई, संसार म्हटलं ते एवढा सोपा नाही हो बाई कराचा. आ एवढा सोपा आहे का हो बाई संसार, नवऱ्याचं घर चालवणं? आ त्याचे एकूण एक गोष्टी हे करणं, कधी दुर्लक्ष करा लागते, कधी बोलाय लागते हो बाई. आ राणे, एवढं सोपं आहे का मा? एवढुल्या एवढुल्या गोष्टीले जर आपण फुगतो म्हटलं आणि बोलत नाही म्हटलं तर बस झालं हो बाई राणी. आ सोडून दे मा ह्या गोष्टी. आ डोक्याच्या बाहेर काढून टाकत जा, मोठ्या मनेनं माफ करून देत जा, जाऊ दे. आ असं नको करत जाऊ. आता तुले तिसरा महिना लागला बाई, अशाच्या टेन्शन नाही घ्याव, चांगलं राव. असं मनात राग करशील, राग घेशील, आ ते पोरगं लेकरू कसं होईन विचार कर बरं तू. नाही पटलं आई मला तुझ्यावालं. हा मनावर घेऊ नाही बी कोणाला काही फरक पडत नाही आई मायावालं. मग मी मनावरही घेईन तर कोणाला काही घेणं देणं नाही. आता सागरजी माझ्यासोबत दोन तीन दिवस झाले बरोबर वागून नाही राहिले. हा तसं पाहतं तर गलती माई काहीच नाही लागेल. हा काय करू मग मी? त्याने म्हटलं दवाखान्यात चालावं माझ्यासोबत, तर रागा रागात आले नाही. हा आईसोबत जावं लागलं मला. असे वागते ते माझ्यासोबत आता. तू यामुळे वागते बाई राणी. थो जवाई चांगला आहे स्वभावाले, हा चांगला राहते. हे तुझ्या वागणं त्याला पटत नाही. थोय बी चपला ना हो बाई मंदा. इकडून पाहिलं बहिणी माय, इकडून पाहिलं बायको. काय करन तू, कोणाकडून भाग घेन विचार कर बरं तू. हा तू समजून नाही घेशील नवऱ्याले तर काय फायदा मग? हा समजून घे चांगलं. अहो ते बापाला, त्या बापाला राणी ठेवतो मी. हा ठेव- ठेवतो ठेवतो.
काय करून राहिली व? गेली तेव्हापासून फोनही नाही केला हो मला तू तर.
तुमच्याजवळ आहे का माझ्यासाठी बोलायला वेळ? आ जेव्हा फोन केला मी ना तेव्हा उचलून तरी राहिले होते का तुम्ही माझ्या फोन? हा किती वेळा फोन केले जी मी आज दिवसभर? तुम्ही पहा बरं तुमच्यावाल्या अं, याच्यामध्ये कॉल लिस्टमध्ये पहा माझ्यावाला फोन किती वेळा आला तो.
तर आम्ही बसलो होतो सूरजच्या घरी, सूरजची आई होती, मी होतो, बसलो होतो आणि तू तेव्हा फोन करत होती, मग त्याच्या समोर बरं नाही वाटत उचलाले. मग तो सूरज मला चिडवते श्वेता. <laughs>
काय म्हणते मग ते सूरज दादाची बायको ते रोशनी ताई? हा मले तर लय बोलत असन जी नाही.
तुला काय बोला, तुझी कोणती गलती आहे तुले बोलासाठी? तू तुले गेले नाही बोले, राणीलेच बोले. राणीले असं बरोबर नाही म्हणे, राणी अशी अं, झगडे लावते म्हणे इकडले तिकडं, तर बरोबर नाही म्हणे. हेच गोष्टी आमच्या चालू होते, बाकी काही नाही. आताही बोलून नाही राहिली का मग राणी तुझ्यासोबत?
जाऊ दे ना, तुम्ही काय एवढे हे करून राहिले? नाही बोलत तर नाही बोलत, पाहून घेऊ आम्ही आमचं. जाऊ दे, नाही बोलत तर माय काय वाढलं, जाऊ दे.
बरं जाऊ दे. <laughs> <laughs> काय बाप्पा तुम्ही बाया बाया म्हणावं ना हात जोडावा बा तुम्हाला. <laughs> आमच्या माणसातली एवढीशी गोष्ट म्हणजे काहीच नाही. हा आम्ही कधी बोललो ना कधी विसरतो आमचं आम्हालाही माहित नाही. मोठे मोठे प्रॉब्लेम होते पण आम्ही एवढं नाही हे घेत हा डोक्यावर. तुम्ही ते एवढ्या एवढ्या गोष्टीचा मार करता. हा बरं ते जाऊ दे, तू येऊन कधी राहिले, कधी येऊ तुला घ्याले? हा ते आईले आणि बाबाले आणायचं आहे म्हणते ना आई. इकडं तर पाऊसच आहे हो. हा पाऊस राहिले श्वेता, लय पाऊस चालू आहे, दोन दिवस झाले अजूनही. हा जडच लागली आहे, मी तर कामाला गेलो नाही. हा जडच आहे पावसाची.
आजी पाऊसच आहे. आई म्हणते थांबून जाऊ दोन तीन दिवस म्हणते, जाजो म्हणते आता, म्हणून थांबू ना दोन तीन दिवस थांबू दे ना आता. मग कुठे एकदाच आलं तिकडं वापेस तर मग कुठं आले भेटते मला.
आणि माय कसं होईन मग? तू तिकडे एवढे दिवस राहतो मग माय कसं होईन?
तुमचं कसं होईल म्हणजे? तुम्हाला का भांडे घासा लागून राहिले का कपडे धुवा लागून राहिले? हाय ना वहिनी, हा करते ना त्या. तुम्हाला का एवढं आहे माय कसं होईल म्हणून राहिले अजून. <laughs>
भांडे घासायला आणि कपडे धुवायला बायको केली का मी? हा <laughs> हो श्वेता.
मग काय गेली जी तुम्ही? हा <laughs> खायला गेली मग.
सांगू का तुला काय केली का? हा सांगू का? ये इकडं मग रात्री एकटं झोप नाही लागत मला, एकटं एकटं वाटते. येत नाही का? खरंच सांग ना, कधी येतो?
आता थांब ना, पाऊस घेऊस उघडू द्या. आईले न बाबाला घ्यायला येऊन राहिली वाटते ना बाबा नाही तर तवा येईन ना मी.
हट श्वेता, तुझ्या नवऱ्याची उलशी कदर नाही नाही. <laughs>
हाय हाय कदर गिदर साराच आहे, पण तुम्ही समजून नाही घेत. येतो मी आई ना बाबासोबत, नाही तर लवकर येईन. हां ते पाणी पाऊस उघडू द्या, येतो मी. राहू द्या मला आता दोन तीन दिवस श्यामजी तुम्ही. हां राहू द्या.
ठेव मग फोन.
अहो ऐका तर सही. होय श्यामजी, अ श्यामजी.
आता तू ठेवस फोन, ठेव ठेव लवकर फोन.
तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे श्वेताताई, तरी मी तुम्हाला श्वेताताई म्हणतो. आ एवढ्या मानादानानं बोलतो. तुम्ही असे आपल्यावाल्या वहिनीचे न भावाचे असे घराणे सांगायचे नाही श्वेताताई असं. आ असं माय मैत्रीण होय म्हणून काय झालं? ते बी आता गावात सांगतेच नाही याच्या त्याच्या जवळ आपल्या घरातलं असं सांगायचं नाही. मला बेकार नाही वाटलं का म्हणून मी बोलली नाही तुमच्यासोबत.
आजी वहिनी मी जाणून बुजून नाही सांगितलं, मी राणी वहिनी जाणून बुजून नाही सांगितलं. त्या कशा म्हणत होत्या माझ्याजवळ की आमचे नुसते झगडे होत राहते बा लव्ह मॅरेज असून, असं म्हटलं ते ना. तर मी म्हटलं हो बा असं कदाचित लव्ह मॅरेजचं हे वालं असं डेफिनेशन. हा मग वहिनीचं आणि दादाचंही होय बा म्हटलं लव्ह मॅरेज, तर त्याचंही होते म्हटलं थोडं थोडं गोष्टीवरून. तर मी जस्ट असं सांगितलं तर तुम्ही अं, सगळं आपल्या घरातच सारे झगडे लावून दिले आणि त्याच्याही घरात झगडे लावून दिले तिथे तुमच्या मैत्रिणीच्या घरी.
जाऊ दे आता, जे गेलं ते गेलं. आता तरी लक्षात ठेव जा श्वेताताई, आपल्या घरच्या गोष्टी असं सांगावं नाही. ते माय माहेर व्हायची, आम्ही लहानपणापासून तिथं राहिली. माय पहिले असं झालं तुम्हाला तर माहीत आहे का नाही? हा उलीसं कसं गावात कशी एवढीशी गोष्ट लय मोठी होती जी. आता पा बरं तुम्ही उदाहरण घेतलंच ना, एवढीशी गोष्ट किती मोठी झाली. मग सांगा बरं, म्हणून मी म्हटलं तुम्हाला सांगू नको. हा आता नका सांगत जा जाऊ, कारण की मी बी वहिनी होई ना तुमची, कोणी ना कोणी लागत नाही का मी? हा असं सांगावं नाही श्वेता.
समजलं मला वहिनी, आता समजलं. बाबा बी तसेच म्हणे, पण तुम्ही एकदम माझ्यासोबत बोलणंच सोडून दिलं, मग मलाही राग आला तुमचा ह्यावेळेस. काही म्हणा तुम्ही.
जाऊ द्या श्वेताताई, आ हे राग राग करून काय करता? तुम्हाला राग आला असन तर मायावाला मला माफ करा बा. आ जाऊ द्या आता, सोडा ह्या विषय सोडून द्या.
<laughs> सोडून देऊ का? <laughs> बरं बा, सोडून देतो. हं.
श्यामचा फोन आला होता वाटते आता, नाही मले ऐकू आलता बा.
हो जी, आलता, रागात काटून टाकला त्याने. येत नाही काय म्हणे मला घरी. <laughs> मी म्हटलं दोन तीन दिवस राहतो.
राहू दे ना म्हणा मले आता दोन चार दिवस राहा, जाऊ द्या. मग गेलं का एकदाच येणं नाही होत जीच होता ताई, जाऊ द्या राह. आणि मी काय म्हटलं, मेहंदी भिजू का तुम्ही लावून द्यान का उद्या सकाळी मला मेहंदी? लय केस बेकार झाले जी मायवाले.
मला लावून द्यायला काही नाही आहे आ वहिनी, पण आईले विचारा न, लावता येते नाही लावता येत अशा याच्यात विचारून पहा बा आईले. आईले माहीत राहते जुन्या बायाले. हा तर त्याले विचारून पहा, नाही तर मी लावून देईन मेहंदी आणि दादाले दिस ना, दादा वरून मलेच म्हणन मग तुले नाही समजलं का म्हणून.
हो गड्या, हे आहे. नाही मला मग डॉक्टरले विचारा लागन, नाही तर मग आईले विचारा लागन. डॉक्टरलेच विचारीन सरय सरय नंबर आहे त्याचा त्या मॅडमचा माझ्याजवळ. मेहंदी लावता येते नाही लावता येत, बरोबर आहे. कशानं काही झालं गेलं म्हणजे मग थंडी राहते आणि एक तर पाण्या पावसाचे दिवस आहे, केसही लय खराब झाले ना जी.
विचारून घ्या, विचारून घ्या. मी आहे आता दोन चार दिवस, विचारून घ्या आणि मग अं, लावून देईन लगेच.
बरं बरं, पा बरं आता विसरून जा सर्व गोष्टी. हा.
हो वहिनी हो. ए रोशन, तुला किती वेळची बोलवत आहे मामा? हा शेवटी मला पाठवलं बोलवाला. हा बोलवत आहे ना मामा तुला, चल ना घरी. तिथं काय करू राहिला रे तू तिथे पट्टा प्रिवात?
येतो ना, येतो ना, चाल ना. बाबांना बोलावलं ना, येतो ना. मी ते आनंद पोळी घेऊन राहिलो होतो. येतो ना, जा तू घरी जा. एवढ्या दूर काय द्यायची तू सोना? येतो ना मी, जा ना.
आनंद पुडी तू पुड्या खात असतं का रे रोशन? चांगलं नाही बरं हे पुड्या खाणं.
लागन आता हे इथं ज्ञान आले, हे असं नाही आहे बरोबर, हे तसं नाही बरोबर. जा ना माय माझ्या घरी तू, येतो ना मी. आणि तुला काय करावं लागते हो? मी पुढे खाऊ का काही खाऊ? तुला काय लग्न करावं लागते का माझ्यासोबत? हा सोयरीक जुळवायची आहे का तुला माझ्यासोबत? चल घरी.
लग्न करायचं असलं म्हणजे सांगत असते का रे? हा असं? अरे खरंच बरोबर नाही म्हणून. आणि मी नाही करत रे लग्न गिग्न तुझ्यासोबत. हा तेवढे गेवढे स्वप्न नको पाहू तू माझ्यासोबत लग्न करायचे.
<laughs> हिचं हसाही येते मला कधी कधी. स्वप्न नको पाहू म्हणते माझ्यासोबत लग्न करायला. नाही आहे गे सुंदर म्हणा, एम एस डब्ल्यू करत आहे, सुंदर गिंदर आहे. हा पण मी काय लय लग्न करू हिच्यासोबत? मी काय लय स्वप्न पाहू? चाल बाबा तू घरी चाल चाल.
माझ्यासोबत ना रोशन तू असा ॲटिट्यूडनं बोलत नको जाजो. हा हा मला नाही आवडत असं कोणी रुडली माझ्यासोबत बोललेलं. मी तुला काय म्हटलं रे? काहीच तर बोलत नाही मी तुझ्यासोबत. एवढं काय तू असं म्हणजे नी एकदम अं, हे करतं रे? चांगलं बोलत जा ना माझ्यासोबत बोलायचं असलं तर.
हो <laughs> हो चांगलं बोलतो. चल चल बर, चल बर घरी, बाबा वाट पाहत आहे ना, चल.
कधी पण पाहिलं ते याचं असंच बोलणं राहते. हा माझ्यासोबत असंच बोलते रुडली. हा आणतोच जाग्यावर मी, असं वाटते जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, नाही बरोबर जाग्यावर आणतो याला मी. ए पटकन ये आता, तिथं नको उभा राहून माझ्याकडे पाहू ये.
हे तर शिकली पेक्षा आहे ती की मिरची आहे. हा नाजूक म्हणता म्हणता. <laughs>